आनंदी राहायचं असेल तर मेंटली स्ट्रॉंग बनणं खूप गरजेचं असतं. How to be mentally strong, मानसिकदृष्ट्या मजबूत व्हायचं म्हणजे कसं? तर मित्रांनो, तुम्ही कधी शांतपणे रडले आहात का? अंधारात एकटे बसून, स्वतःलाच लपून, कारण आतून मन तुटलंय आणि तरीही तुम्ही हसत आहात आणि मग मन मात्र सांगतंय, विचार करते, खरंच मी कमजोर आहे का? पण खरं सांगू का, तुम्ही मुळीच कमजोर नाही. तुम्ही फक्त थकलेले आहात. जगाला नाही तर स्वतःला सिद्ध करण्यासाठी लढता लढता तुम्ही थकलेले आहात. जीवन रोज तुम्हाला काहीतरी थोडं थोडं थकवतंय, तोडतंय. कधी स्वप्न तुटतात, कधी विश्वास तुटतो, तर कधी आपणच स्वतःवर नाराज होतो. पण मानसिकदृष्ट्या मजबूत माणूस हा प्रत्येक वेळी पडतो, पण तो पुन्हा उभाही राहतो. तो तुटतो पण मोडत नाही, कारण त्याचं मन हे जाणत असतं की वादळ हे कायम येत नसतात. आणि म्हणूनच आज मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्या तुमच्यासाठी सुवर्ण नियमांसारख्या ठरतील, जे मनाला औषधासारखे आहेत, जे तुमच्या मनाला पुन्हा जिवंत करतील आणि पुन्हा निर्धाराने उभं राहण्याची उमेद तुमच्या मनामध्ये निर्माण करतील. जसं पावसानंतर स्वच्छ आकाश तयार होतं तसं आपण दररोज हसतो लोकांसमोर, आरशासमोर आणि कधी स्वतःलाच फसवतो. पण त्या स्वतःला हसऱ्या चेहऱ्यामागे एक अदृश्य वेदनाही असते, एखाद्या अपयशाची, एखाद्या नात्याची किंवा एका विचाराची, मी अजूनही पूर्णपणे सक्षम का नाही याची. आणि हाच तर विचार हळूहळू आपलं मन आतून तोडतो, कोणताही आवाज न करता. आज प्रत्येक जण बाहेरून मजबूत असतो, हसतो, बोलतो, काम करतो, जणू सगळं काही ठीक आहे, पण आतून तो तुटलेलाच असतो. मनाची जखम ही शरीराच्या जखमेपेक्षा खोल असते, कारण शरीराचं दुखणं इतरांना दिसतं, पण मनाचं दुखणं फक्त आपल्याला जाणवतो दररोज आणि शांतपणे. हीच ती वेदना जी आपल्याला हळूहळू मजबूतही बनवते आणि संवेदनशीलही. पण चांगली बाब अशी आहे, मन कायमच कधीच तुटत नाही. ते फक्त थकून जातं आणि योग्य स्पर्श मिळाला ना की ते पुन्हा ताजंतवानं होतं. पण त्यासाठी काही नियम पाळावे लागतात, काही सवयी, काही विचार जे मनासाठी औषधासारखे काम करतात आणि तुम्हाला पुन्हा स्वतःशी जोडतात. मग मानसिकदृष्ट्या मजबूत होण्यासाठी जे नियम असतात ते जाणून घेऊयात. सर्वप्रथम स्वतःशी प्रामाणिक राहायला शिका. कधी असं वाटतं का तुम्हाला की आपण सगळ्यांना हसत हसत सामोरे जातो, पण आतमध्ये मात्र काहीतरी तुटलेलं असतं? बाहेरून मी ठीक आहे असं आपण सहज म्हणतो, पण मनात मात्र विचारांचं वादळ सुरू असतं. हे आपण लोकांपासून लपवतो, पण स्वतःपासून लपवू शकत नाही, कारण मनाला सगळंच काही माहीत असतं. आपण जगाला फसवू शकतो, पण आरशात बघताना त्या नजरेला खोटं सांगणं अशक्यच असतं. आणि म्हणून पहिला नियम सांगतो, स्वतःशी प्रामाणिक राहा. जेव्हा तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहता ना, तेव्हा देवही तुम्हाला त्यांच्या मुखातून स्वतः बोलतो. हे विचार ऐकून फक्त सोडून द्यायचे नाही बरं का.
त्याप्रमाणे जगायला शिकणंही गरजेचं आहे. कारण मनाचं पहिलं औषध म्हणजे स्वतःला कबूल करणं. हो, मी दुखावलोय, मी थकलोय, मी चुकलोय, मी अजून संपलेला नाही, मी शिकतोय. जो क्षण जेव्हा तुम्ही स्वतःशी खरे बोलता ना, तेव्हा हिलिंग पॉवर सुरू होते. मनाला शांतता मिळते. कारण काय ते लपलं थांबतं. कारण कल्पना करा, एक माणूस रात्री बसतो एकटाच, हातात चहा घेऊन, समोर आरसा असतो. तो स्वतःच्या डोळ्यात पाहतो आणि म्हणतो की मी कबूल करतोय की मी थकलोय, मी ठीक नाहीये. त्या क्षणी तो धाडसी बनतो. अश्रू येतात, मन हलकं होतं, मन तुटत नाही, उलट ते उभं राहण्याची ताकद मिळवतं. प्रामाणिकपणा म्हणजे कमजोरी नाही, ती खरी शक्ती आहे. कारण जेव्हा तुम्ही स्वतःला स्वतःच्या सत्याला सामोरे जाता ना, तेव्हा भीती संपते आणि आत्मविश्वास जन्म घेतो. खोटं जगणं म्हणजे आत्म्याला कैद करणं आणि खरं जगणं म्हणजे आत्म्याला मुक्त करणं. म्हणून आजपासून स्वतःला खोटं सांगणं थांबवा. स्वतःशी संवाद साधा, कबूल करा आणि मनाला बरे होऊ द्या. कारण मानसिकदृष्ट्या मजबूत होण्याची सुरुवात ही इथून तर होते. पुढचा नियम हा आहे की भूतकाळात जगू नका. कधी कधी असं झालंय का की तुम्ही दिवस संपल्यानंतरही एखाद्या जुन्या प्रसंगात अडकून राहिलात? आज हे असं का झालं? एखादी चूक, एखादं नातं किंवा एखादं वाक्य जे तुम्हाला आतून जाळतं, मन फिरून फिरून त्याच आठवणीत जातं, जणू काही तिथेच जीवन थांबून बसलं आहे. पण सत्य असं आहे की भूतकाळ कधीच बदलत नाही. तिथे पुन्हा काहीही मिळणार नाही, फक्त वेदना आणि पश्चातापाशिवाय. त्या वाढतच जातात. म्हणूनच भगवान बुद्ध देखील म्हणाले, भूतकाळात रमू नका, भविष्याची चिंता करू नका, फक्त मन हे वर्तमानात शांत राहतं. तुम्ही जेव्हा भूतकाळात जगता ना, तेव्हा तुम्ही स्वतःचं वर्तमान गमावता. मनाला सतत असं का झालं या विचारांनी या प्रश्नात अडकवता, म्हणजे स्वतःलाच दररोज शिक्षा देता. जी गोष्ट संपली आहे तिच्यावर विचार करून वेळ वाया घालू नका. जे समोर आहे त्यावर कृती करा. भूतकाळ म्हणजे एक शिक्षक असतो. आपण तुम्ही जरी तिथेच राहिलात ना, तर तो तुरुंग बनतो, पण तुमचं आयुष्य पुढे जायला मात्र तयार नसतं. पण तुम्ही अजूनही मागे वळून पाहत असाल तर तिथेच राहाल. क्षणभर थांबा आणि विचार करा. जर तुम्ही आजचा दिवस पुन्हा कधी मिळू शकलाच नाही तर तो भूतकाळच होतो ना. मग प्रत्येक क्षणी पूर्णपणे जगा ना, कारण प्रत्येक क्षणात नवीन सुरुवात दडलेली असते. जे झालं ते सोडून द्या. पुढचा नियम म्हणजे भावनांना वाहू द्या, पण त्यात वाहून जाऊ नका. कधी असं झालंय का की एखाद्या गोष्टीवरून मन खूपच अस्वस्थ झालंय, राग आलाय, दुःख झालंय, अपमान झाल्यावर मन आतून पेटून उठतं आणि मग जी भावना तासन तास दिवसेंदिवस तुम्हाला खाऊ लागते ती म्हणजे बदल्याची भावना. भावना म्हणजे पावसासारखे असतात, त्या येतात, कोसळतात आणि मग निघूनही जातात. पण आपण काय करतो, त्या भावनांच्या आहारी जातो. पावसात छत्री न घेता उभे राहतो आणि मग म्हणतो मी भिजलोय, मला थंडी वाजते. पुढचा नियम सांगतो, भावनांना वाहूही द्या, पण त्यात वाहू जाऊ नका. कारण भावना नियंत्रणात असतील तर त्या शक्ती बनतात.
आणि नियंत्रण गमावलं तर त्या विनाशाचं कारणही ठरतात. भावना दाबू नका, कारण तो मानवी स्वभाव आहे, पण त्यांना तुमच्या निर्णयाचं स्टेअरिंग देऊ नका. कारण जसं पाण्याला दिशा हवी असते तसं भावनांनाही अवेअरनेसची किनार हवी असते. जो आपल्या मनावर नियंत्रण ठेवतो तो सर्वांवर नियंत्रण मिळवतो. म्हणून तर भावना दाटून आल्या तर त्यांना थांबवू नका, त्या अनुभवून घ्या, पण त्यात वाहूनही जाऊ नका. कारण भावना वाहून गेल्या ना की मन स्वच्छ होतं, पण त्यात बुडालात तर श्वास घेणं देखील कठीण होऊन जातं. आज एक साधा सराव करून पहा. एखादी भावना दाटून आली की ती फक्त अनुभवा. जसं आकाश ढग पाहतं, ढग येतात जातात, मग आकाश कधी ढग बनतं का? तसंच बना शांत, विशाल आणि सजग. पुढचा नियम म्हणजे लोक काय म्हणतील याचं ओझं आधी उतरवा. कधी असं वाटतं का की आपण कधीही काहीही केलं तरी कोणीतरी टीका करणारच? तुम्ही शांत राहिलात तर लोक काय म्हणतील? तुम्ही कमकुवत आहात. तुम्ही बोललात तर म्हणतात तुम्ही घमेंडीही आहात. तुम्ही यशस्वी झालात तर म्हणतात तुमचं नशीब बलवान आहे. आणि आपण नकळत त्या प्रत्येक शब्दाचं ओझं मनात वाहत ठेवतो. हळूहळू ते ओझं इतकं वाढतं की आपण स्वतःसाठी जगणंच विसरून जातो. आपण इतरांचाच विचार करत राहतो. जग तुम्हाला समजावणार नाही, कारण तुम्ही त्यांच्यासारखे नाही आहात. पण म्हणून स्वतःला बदलू नका. या जगात दोन प्रकारचे लोक असतात. एक जे स्वतःचं जीवन स्वतःच्या मर्जीने जगतात आणि दुसरे जे इतरांचं मत म्हणून जगतात. पहिला वर्ग जो असतो तो आयुष्यभर वाढतो, मोठा होतो, शिकतो, पुढे जातो. मात्र दुसरा वर्ग आयुष्यभर भीतीत जगतो. लोक काय म्हणतील, ते कसं दिसेल, याबद्दल कोण काय विचार करेल. जगाची हीच तर रीत आहे. जेव्हा तुम्ही पडता तेव्हा ते हसतात आणि जेव्हा तुम्ही उभे राहता तेव्हा ते टाळ्याही वाजवतात. म्हणून त्यांच्या शब्दांना तुमच्या मार्गाचा नकाशा बनवू नका. लोक तुम्हाला वेडे देखील म्हणतील. जोपर्यंत तुम्ही यशस्वी होत नाही तोपर्यंत. तुम्हाला सगळ्यांना खुश ठेवायचं नाही, तुमचं आयुष्य तुम्हाला अर्थपूर्ण बनवायचं आहे. कारण जेव्हा तुम्ही लोक काय म्हणतील या ओझ्यातून मुक्त होता ना, तेव्हाच तुम्ही खऱ्या अर्थाने जगायला सुरुवात करता. पुढचा नियम म्हणजे कृतज्ञता. कृतज्ञ राहा, कारण कृतज्ञता म्हणजे शक्ती, एक पॉवर असते. कधी लक्ष दिलंय का आपण रोज कोणत्या गोष्टीसाठी तक्रार करतो? माझ्याकडे हे नाही, ते नाही, माझ्याकडे इतकंच आहे. पण विचार केला आहे का? कारण श्वास घेतो, डोळे उघडतो, पोट भरतो, घर, कुटुंब ही सगळी किती मौल्यवान देणगी आहे जी अनेकांकडे नाही देखील. पण मन त्याच गोष्टींवर जातं, जास्त लक्ष केंद्रित करतं ज्या आपल्याकडे नसतात, आणि तिथेच आपण स्वतःचं सुख हरवून बसतो. म्हणून कृतज्ञ राहा, कारण कृतज्ञता म्हणजे शक्ती आहे. कृतज्ञता म्हणजे आत्म्याचा सूर्योदय आहे. तिथे तक्रार संपतात आणि आयुष्याचा प्रकाश सुरू होतो. कृतज्ञता म्हणजे कमतरता असूनही पूर्णत्व जाणवणं. ती मनाला समृद्ध बनवते, कारण ती नकारात्मकतेचं रूपांतर शांतीत करते. ज्या क्षणी तुम्ही कृतज्ञ होता ना, त्या क्षणी तुम्ही देवाशी जोडले जाता.
कृतज्ञता फक्त प्रार्थना नाही, तो एक दृष्टिकोन आहे. ती तुम्हाला शिकवते, ज्या गोष्टी तुमच्याकडे आहेत त्यासाठी आनंदी राहा, ज्या नाहीत त्यासाठी प्रयत्न करा, पण तक्रार करू नका. जेव्हा तुम्ही दररोज थोडं थोडं थांबून धन्यवाद म्हणायला शिकता ना, तेव्हा आयुष्यात चमत्कार हा घडतोच. कारण कृतज्ञता म्हणजे केवळ भावना नाही, ती एक शक्ती आहे जी दुःखानंतर रूपांतर शांततेत करते आणि तुमचं मन पुन्हा मजबूत करते. पुढचा नियम म्हणजे बहुतांशी लोक एकटं राहणं म्हणजे दुःख समजतात, पण खरी गोष्ट अशी आहे की एकटेपणा म्हणजे जीवनाचा आरसा नाही. आरसाच तर आहे, तो नेहमी तुम्हाला स्वतःची खरी ओळख पटवून देतो. जेव्हा सगळे आवाज बंद होतात ना, तेव्हाच तुम्ही तुमच्या मनाच्या खरा आवाज हा ऐकू शकता. एकटेपणात तुम्हाला कळतं तुम्हाला नेमकं काय हवं आहे आणि कोणासाठी तुम्ही जगत आहात. भगवान पहा नेहमीच सांगतात, जो स्वतःच्या सहवासात आनंदी राहू शकतो तोच खऱ्या अर्थाने स्वतंत्र असतो. भगवान त्या शांततेपासून पळू नका, त्या शांततेतच तुमची मानसिक ताकद लपलेली आहे. थोडा वेळ फोनवरून दूर राहा, लोकांच्या अपेक्षांकडून सुटका घ्या आणि स्वतःसोबत चहा घ्या, संगीत ऐका, विचार करा. तुम्हाला जाणवायला लागेल एकटेपणा शत्रू नाही तर तो गुरु आहे, मित्र आहे. कारण जेव्हा तुम्ही एकटे असता तेव्हाच तुम्ही मनाशी युद्ध जिंकायची तयारी ठेवता. पुढचा नियम म्हणजे प्रत्येक संकटात अर्थ शोधा. जीवन नेहमीच सोपं नसतं, कधी सगळं तुटतं, कधी काहीच आपल्या मनासारखं घडत नाही. पण मानसिकदृष्ट्या मजबूत लोक एक वेगळी गोष्ट करतात, जे संकटाला शिक्षा म्हणून नाही तर शिकवण म्हणून पाहतात. फ्रेडरिकने अनेक अशा गोष्टी सांगितल्या की ज्याने जीवनात अर्थ शोधला त्याला कोणतंही दुःख सहन करता आले. विचार करा, जेव्हा एखादं नातं तुटतं तेव्हा आपण फक्त दुःख बनतो बघतो, पण दुःखातून कदाचित ते नातं गेल्यामुळे तुम्ही स्वतःला ओळखायला लागलेले असतात. जेव्हा नोकरी गेली तेव्हा तुम्ही निराश झालात, पण कदाचित त्याच वेळी तुमचं खरं ध्येय, टॅलेंट हे जागं होतं. प्रत्येक संकट म्हणजे आयुष्याची प्रशिक्षण केंद्र आहे. ते तुम्हाला तोडत नाहीत तर ते तुम्हाला घडवतात. जर तुमचं मजबूत बनायचं असेल तर प्रत्येक वेदनेत अर्थ शोधायला शिका. कधी असा विचार केलाय का की हे माझ्याबरोबरच का घडले? एवढंच नाही तर विचार करा, या अनुभवातून मी काय शिकतोय? कारण शेवटी जीवनात संकटे आपली परीक्षा घेण्यासाठी नाही तर आपल्याला सक्षम बनवण्यासाठी येतात. मन तुटतं पण पुन्हा तोडता किंवा जोडता येतं. मन थकतं पण पुन्हा उभंही राहू शकतो. आणि जो स्वतःच्या मनावर विजय मिळवतो त्याच्यापुढे जगातील कोणतंच वादळ टिकत नाही. म्हणून स्वतःच्या मनाला एकदा तरी विचारा, मी माझं मन हरवतोय का की घडवतोय? कारण मन जिंकणारा माणूस बाहेरच्या परिस्थितीवर नव्हे तर स्वतःवर राज्य करतो.
लक्षात ठेवा, जीवन तुमच्यावर दगड फेकणारच, पण त्या दगडांपासून तुम्हाला किल्ला बनवायचा आहे की भिंत ज्याने तुम्ही कोंडून राहाल ते तुम्हीच ठरवायचं. जो स्वतःच्या मनावर नियंत्रण ठरवतो तो आपल्या स्वतःचाच मित्र ठरतो आणि जो तसं करू शकत नाही तो स्वतःचा शत्रू देखील बनतो. हे काही नियम आहेत जे आपण आज जाणून घेतले आहोत. त्याप्रमाणे जीवन जगण्याचा निर्धार जर कराल तर दररोज थोडं थोडं करून तुमचं मन पुन्हा मजबूत होईल. कारण जेव्हा तुमचं मन मजबूत होतं ना, तेव्हा सगळं काही आयुष्य बदललेलं असतं. तुम्ही स्वतःला पूर्णपणे बदलू इच्छित असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, या व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी सांगितल्या त्या आवर्जून पाळा, कारण मजबूत मन आणि संपन्न विचार हेच तर यशाचे खरी गुरुकिल्ली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल THOUGHTS या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हाच अशा नवीन सकारात्मक विचारांना घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.